म्हणते इथं राहायचं का तुला
नीट तुझ्या आईला झोईल तुझ्या बहिणीचा शब्द जर काढला तोंडात नीट लायकीत राहा लाव बरं हात चल हात लाव लाव हात तू.
मग काय लावायला नाटक तू? हा लाव मला हा लाव आता लाव लाव बोलले लाव
हात लाव माझा तो
विषय काय
लाव काय विषय काय विषय इथं राहायचं का म्हणतोय इथं राहायचं का म्हणजे हा?
तुझ्या नीट राव कधीच राहा इथं राहतो ना चाललं होतं तू नीट राहा ए, नीट
काय विषय नव्हता आमचा
काय काय विषय नाही हा
राहा बहिणचोद!
गाडीचा धक्का लागला त्याच्या
अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू
तुला अजून सांगतो मी तू बाबा हे सरक माग ए ए त्याला बहिणचोद मागे तुझ्या आईला ठेवलं कुठला आहे रे तू
ह्यानं काय केलं धक्का गाडीचा लागला आरसा हात गेलाय.
बघ माझं मोठा
नीट राहायची आई घालेन अवकातीत हो तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे आणि तुमच्या बहिणीच्या अशा माना मुरगाळील हो तुम्ही नाटकं करताव ना फडफड फडफड त्या बारबुले जोर त्याच्या बी आईला झोईल त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची तुमच्या आईला झोवलं तुमचे नीट राहायचं इथं लायकीत
हॅलो बोला की आपण भावांना बिन्न काय होते गाडी चालला होता ना आम्ही ते गाडीचा कट लागला होता मग ती रणवीर भाईला बोलिलं होतं त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही रणवीर भाई इथं आलत नाही नाही तुझं नाव माहित रणवीर भाई
का सातपुते रोहन अनिल सातपुते नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव
नीट राहा हो काय गरज नाही मला बोलायची कुणाला तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त लय सापरू नका तुम्ही हो नीट राहा नाटक करू नको
रणवीर भाई इथं आलत एक मिनिट वडील आहे त्या. हम्म. आमचा काय विषय नव्हता
कशाला माघारी आलतो विषय नाव तर माघारी आलं की
कुठं
ए.
रिवर्स मारून.
भांडण करायचं का तुला हा, मग नीट राहा चल सोड घरी नीट राहा आपल्या इथं
भांडणा बिनाचा विषय नव्हता आमचा
ए घे रे दादाराव गाडी घे.
सुरक्षित इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या बाकी कुणाची नाही फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी
हॅलो चला मला लावतो
घे.
नाही नाही.
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत सुरक्षित आहेत हो नाहीतर तुमच्या आईला झोल असतो उभाट्याने मागच.